श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय 18. संत रविदासांचे वर्णन आणि श्रीपादांचे दिव्य मंगल दर्शन. मी त्या दोन ब्राह्मणांसह कुरुगड्डीस पोचलो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अनादि अनंत चतुर्दश भुवनांचे सार्वभौम लीलावतारी भगवान श्रीपाद प्रभू कृष्णेत स्नान करून नदीच्या किनाऱ्याकडे येत होते. त्यांच्या दिव्य मंगल स्वरूपातून तेजस्वी किरणे बाहेर पडत होती. त्यांच्या नेत्रातून अपार प्रेम, करुणा, वात्सल्य ओसंडून वाहत होते. स्वामी माझ्याजवळ आले. मी त्यांना चरणस्पर्श केल्यानंतर त्यांनी कमंडलूतील पवित्र जल माझ्यावर शिंपडले. मी दिंगमूढ झालो. ते आपल्या मधुर वाणीत मला म्हणाले, बेटा शंकरभट, तुझ्यावरील प्रेमामुळे मी तुला इथे आकर्षित करून बोलावले आहे. त्यांच्या त्या शब्दातील माधुर्य आणि असीम अमृतमय दयार्द्र दृष्टीचे यथार्थ वर्णन करण्याचे सामर्थ्य शब्दात किंवा भाषेत नाही. सर्व जगताचे रक्षण करण्याची खात्री देण्याचे सामर्थ्य असणारा आणि अमर्याद धैर्य असणारा त्यांचा दिव्य हस्त त्यांनी माझ्या मस्तकावर ठेवला. माझी कुंडलिनी शक्ती जागृत झाली आणि त्या शक्तीमुळे मला असामान्य अनुभव प्राप्त झाले. मला दिसणारी सारी दृश्यसृष्टी अंतर्धान झाल्याची अनुभूती झाली. सहस्रसागर एकदम येऊन मला आलिंगन देत असल्याचा भास झाला. अनंत शक्तीचा विद्युत प्रवाह माझ्या नसानसातून वाहत गेल्यासारखा वाटून शरीरात दाह होत असल्यासारखे जाणवले. माझे डोळे आपोआप मिटले गेले. नाडी आणि हृदयाचे स्पंदन दोन्ही थोड्या वेळासाठी थांबले. माझे मन निर्विकार निश्चल होऊन अनंत शून्यात हरवले. माझ्या हृदयातील चैतन्य अनंत अशा विश्वचैतन्यात विलीन झाले. काही क्षण अतिशय सूक्ष्म रूपात मी आनंदावस्थेत असल्याची जाणीव मला होत होती. क्षणार्धात तो मी सुद्धा नाहीसा झाल्यामुळे दिव्य अव्यक्त आनंदावस्थेत होतो. या अत्युच्च आनंदाच्या अवस्थेत माझ्यात कोट्यावधी ब्रह्मांड सृष्टी स्थिती व लय पावत असल्याचा भास मला झाला. मी त्या विश्वचैतन्यापेक्षा भिन्न नाही असे वाटत होते. मीचा लय झाल्यामुळे मी अव्यक्त अशा आनंदात होतो. हे सर्व मला विचित्र वाटत होते. तेवढ्यात श्रीपाद प्रभूंनी मोठ्या प्रेमभावाने माझ्यावर आपल्या कमंडलूतील जलाचे प्रोक्षण केले आणि मी सहज स्थितीत परत आलो. संपूर्ण विश्वाचे आदिगुरु असणारे श्रीपाद श्रीवल्लभ हजारो मातांचे वात्सल्य डोळ्यात आणून अमृतमय दयार्द्र नजरेने माझ्याकडे बघत मोहक स्मित करीत होते. यवनांना श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन. माझ्या बरोबर आलेल्या त्या दोन ब्राह्मणांना श्रीपाद प्रभूंच्या बरोबर बोलण्याचे किंवा त्यांच्या दिव्य मंगलचरणांना स्पर्श करण्याचे धैर्य नव्हते. स्वामींनी त्यांच्याकडे दृष्टिक्षेप करून माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघितले. मी म्हणालो, प्रभू, आपल्या दिव्य चरणांचे दर्शन घेण्याची इच्छा असलेले हे दोन ब्राह्मण आहेत. त्यावर स्थिर चित्त आणि अत्यंत तेजस्वी असे प्रभू म्हणाले, हे ब्राह्मण दिसत नाहीत, गोमांस खाणारे यवन दिसतात. खरे का खोटे हे तू यांनाच विचार.
तेवढ्यात ते ब्राह्मण म्हणाले की ते ब्राह्मण नसून म्लेच्छ आहेत. सर्वसाधारणपणे यवनांद्वारे वाचला जाणारा कलमा त्यांनी वाचून दाखवला. श्रीपाद प्रभू क्षणोक्षणी लीलांचा आनंद घेतात याचे मला आश्चर्यच वाटले. नंतर ते महान गुरु म्हणाले, श्रीपाद श्रीवल्लभ नावाने मायावेशात संचार करणाऱ्या जगतप्रभू श्री दत्तात्रय स्वामींना ओळखणे अनेक जन्मांच्या पुण्यफलामुळे शक्य आहे. प्रभूंच्या भक्तिभावात संपूर्णपणे स्थिर होणे म्हणजे महत् भाग्य आहे. त्यानंतर त्यांनी गोमातेचे महत्त्व सांगितले. ते म्हणाले, गोमातेमध्ये सर्व देवतांचा वास आहे. गायीविना घर स्मशानासारखे असते. श्रद्धेने गोसेवा करणारे मला खूप आवडतात. गायीचे दूध पुष्टीदायक आणि तुष्टीदायक असते. ब्राह्मणाचा जन्म घेऊनही गोमांस खाणारा शिक्षेला पात्र असतो. यज्ञ याग करताना शेळीचे बलिदान दिले जाते. यज्ञात बळी दिल्या गेलेली फक्त तीच शेळी नाही, तर तिच्याशी रक्ताचे नाते असलेल्या इतर शेळ्यासुद्धा त्यांच्या नीच योनीतून मुक्त होऊन पुढे उत्तम जन्म प्राप्त करतात. त्यांना लवकरच ब्राह्मणाचा जन्म मिळतो. यज्ञात बळी दिलेल्या पशुला उत्तम जन्म मिळण्यासाठी यज्ञ करणारा महायोगी तपोबल आणि योगबलाने समृद्ध असावा लागतो. जर तो योगी असा समर्थ नसेल तर त्याला प्राणी हत्या केल्याचे पाप लागते. देशकालानुसार धर्मकर्म पद्धतीत थोडा बदल होत असतो. यवन असणाऱ्या तपस्व्यांनी गोमांस भक्षण केले तरी परमेश्वरार्पण बुद्धीने केलेले कर्म गाय आणि तिच्या संततीस उत्तम जन्मच मिळवून देते. परंतु तसे न केल्यास त्यांना महापाप लागते. म्हणून शास्त्राप्रमाणे गोहत्या हे महापाप आहे. कौरव पांडवांच्या युद्धासाठी योग्य धर्मक्षेत्राचा शोध श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्राचे युद्ध सुरू होण्यापूर्वीच घेतला होता. त्यांना एका शेतात शेतकरी पाणी देताना दिसला. पाण्याचा प्रवाह अडविण्यासाठी तो शेतकरी एका मोठ्या दगडाच्या शोधातच होता. तेवढ्यात त्याचा मुलगा आपल्या वडिलांसाठी घरून जेवण घेऊन आला. जेवण झाल्यावर त्या पित्याने आपल्या पुत्राचा शिरच्छेद करून त्याचे शिर पाणी अडवण्यासाठी ठेवले. त्यावेळी शेतकरी आणि त्याचा मुलगा या दोघात मारण्याची आणि मरणाची क्रिया होत असताना कोणताही भाव नव्हता. ते दोघेही निर्विकार होते. समाजाच्या कल्याणासाठी अन्नाची गरज असते. धान्य पिकविणे हे एकच काम तो शेतकरी करीत होता. फळाची अपेक्षा न करता तो आपल्या धर्माला जागला. श्रीकृष्णांनी या शेताची जागा धर्मक्षेत्र म्हणून निवडली. अरे नाममात्र ब्राह्मणा, कुठल्याही परिस्थितीत तुमच्या गोमांस भक्षणाचे समर्थन करणे शक्य नाही. परंतु पूर्व पुण्याईने आणि पूर्व पितृदेवतांच्या प्रार्थनेने आणि माझ्या अपार कारुण्याने तुम्हाला माझ्या दर्शनाचा लाभ घडलाय. हेच तुमचे महत् भाग्य किंवा भाग्याचे अनमोल फळ आहे असे समजा. तुम्ही केलेला नमस्कार मी स्वीकारू शकत नाही. तुम्ही माझ्या चरणांना स्पर्श करू नका. माझ्या कमंडलूतील पवित्र जल मी तुमच्या अंगावर शिंपडणे शक्य नाही. तुम्ही इथून तत्काळ निघून हवे तिथे जा. तुम्हाला अन्नवस्त्र मिळेल अशी सोय केली आहे. तुम्ही यवन स्त्रीबरोबर विवाह करून म्लेच्छ धर्माचे पालन करा. तुमच्या हातून मारल्या गेलेल्या गायी या जन्मी आणि पुढील जन्मी तुमची संतती म्हणून जन्माला येऊन तुमचा छळ करून तुमच्या कष्टाने मिळवलेल्या पैशांवर सुखी होतील.
माझ्या दर्शनाने पुनीत झाल्यामुळे काही जन्मानंतर तुम्ही बडे बाबा आणि अब्दुल्ला बाबा या नावाने प्रसिद्ध होऊन पूर्ण सद्गुरू अवताराकडून तुमचा उद्धार होईल. महाराष्ट्रातील शिर्डी हा प्रदेश कालांतराने सिद्धक्षेत्र बनेल. तिथे तुम्हाला श्री साईबाबा भेटतील. हे माझे वचन काळ्या दगडावरील रेषेप्रमाणे आहे, ते बदलता येणार नाही. आता ताबडतोब इथून निघून जा, अशी श्रीपाद प्रभूंनी त्यांना आज्ञा केली. आता तिथे मी आणि श्रीपाद प्रभू दोघेच होतो. तेव्हा तिथे रविदास नावाचा रजक आला. रविदास श्रीपाद प्रभूंना सारखा नमस्कार करीत होता, परंतु प्रभू त्याच्याकडे दुर्लक्ष करीत होते. थोड्या वेळाने त्याच्याकडे पाहून प्रभूंनी मंदस्मित केले. याचे काय कारण असेल असा मी विचार केला. श्रीपाद प्रभूंनी माझ्याकडे दयार्द्र नजरेने पाहून अत्यंत मोहक स्मित करून माझ्या भ्रूमध्यावर जोरात दाबले. तेव्हा माझ्या नेत्रचक्षूंपुढे एक अत्यंत अद्भुत दृश्य दिसले. श्रीपाद स्वामींचा भक्तांवर अनुग्रह. रविदास आपली नाव कृष्णा नदीतून कुरुगड्डीकडे वल्हवीत होता. त्या नावेतून एक वेदशास्त्र पंडित प्रवास करीत होता. तो पंडित म्हणाला की अस्पृश्यांच्या स्पर्शाचे पाप लागू नये म्हणून त्याला एकट्यालाच नावेतून घेऊन जावे. तेव्हा रविदासाने त्याला अधिक भाडे देण्याची मागणी केली. त्यावर पंडितांनी सांगितले की तो अत्यंत विद्वान असून श्रीपाद प्रभूंकडे जात आहे. स्वामी स्वतः पंडित असतील तर त्याचे पांडित्य ओळखून त्याला भेट म्हणून भरपूर धन देतील. त्या रकमेतून नावेचे भाडे देण्याचे वचन त्या पंडिताने रविदासाला दिले. रविदास त्याला एकट्याला घेऊन जायला तयार झाला. नाव निघाली. बोलण्याच्या ओघात त्या पंडिताला कळले की रविदासाला पुराण, प्राचीन आख्यायिका इत्यादींबद्दल काहीही माहिती नाही. पंडित म्हणाला, माझे जीवन तर सार्थक झाले. हे रविदासा, तुला पुराण आणि आख्यायिकांचे काहीच ज्ञान नाही, म्हणजे तू तुझे 3/4 जीवन व्यर्थ घालविलेस. रविदास शांत राहिला. नाव चालवताना अचानकच पाण्याचा वेग खूप वाढला आणि त्यात भर म्हणजे त्या नावेत एक छिद्र झाले आणि त्यातून पाणी नावेत शिरू लागले. रविदासाने त्या पंडिताला विचारले, महाराज, आपल्याला पोहता येते का? पंडिताने नकारार्थी उत्तर दिले. तेव्हा रविदास म्हणाला, महाराज, मला तर पोहता येते, परंतु तुम्हाला पोहता येत नसल्यामुळे आता तर तुमचे जीवन 100% व्यर्थ झाले. रविदास श्रीपाद प्रभूंच्या नावाचे स्मरण करून पाण्यात उडी मारणार तेवढ्यात त्याला पाण्याच्या मध्यभागी एक अत्यंत नेत्रदीपक, दिव्य, तेजस्वी असा प्रकाशपुंज दिसला. रविदासाला वाटले की ही तर श्रीपाद प्रभूंची लीला आहे. नावेतील पाणी वाढत होते, परंतु एक अदृश्य हात त्या नावेतील पाणी बाहेर काढीत होता. नाव किनाऱ्याला लागली आणि ते दोघेही श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी आले. यापूर्वी जेव्हा रविदास श्रीपाद प्रभूंना नमस्कार करीत असे तेव्हा त्याचा तीव्र निषेध करून प्रभू त्याचा नमस्कार स्वीकारित नसत. परंतु आज जेव्हा रविदासाने स्वामींना नमस्कार केला तेव्हा त्यांनी शांत मुद्रेने प्रेमपूर्ण हास्य केले. त्या पंडिताकडे मात्र त्यांनी दुर्लक्ष केले. शास्त्र चर्चा करण्यासाठी आलेल्या त्या पंडिताच्या मुखातून आता एकही शब्द निघेना.
श्रीपाद प्रभू त्या पंडिताला म्हणाले, अरे पंडिता, तुला तुझ्या पांडित्याच्या अहंकारामुळे योग्य काय आणि अयोग्य काय तेच कळेनासे झाले आहे. महापंडित आणि उच्च घराण्यातील असूनही सद्गुणांचा संचय करण्याऐवजी पापांचा साठा करून ठेवलास. आपल्या सुशील पत्नीचा छळ करून एका सुखी कुटुंबातील धोब्याच्या पत्नीला तिच्या पतीपासून वेगळे केलेस. ती तुला तिचे शरीर बहाल करत असली तरी मनाने तुला सतत शापच देत आहे. तुझी पत्नी एक सद्ब्राह्मणी असून तिच्या वैवाहिक जीवनाची वाताहत झाल्याने ती मानसिक छळाने क्षोभित झाली आहे. हे सर्व बघून मी तुला माझ्याकडे आकर्षित केले आहे. तुझ्या पत्रिकेप्रमाणे आज तुझा मृत्यू दिन आहे. मी तुला 3 वर्षांचे आयुष्य वाढवून देते. तू आपल्या गावी जाऊन दुर्वर्तन विसरून चांगले आचरण कर आणि सत्कर्मे कर. तू जर असे केले नाहीस तर मी तुला तुझ्या नशिबावर सोडून देईन. तुला तुझ्या विद्वत्तेचे बक्षीस म्हणून धन देऊ की तुझे आयुष्य 3 वर्षांनी वाढवू? ताबडतोब उत्तर दे. सर्व ज्ञान संपन्न असलेल्या श्रीपाद प्रभूंचे हे वक्तव्य ऐकून त्या पंडिताच्या तोंडून एक शब्दही फुटेना. श्रीपाद स्वामी त्याला म्हणाले, तुझी आंतरिक इच्छा जाणून मी तुला 3 वर्षाचे वाढीव आयुष्य देत आहे. तू रखेल म्हणून ठेवलेली धोबीण खरे तर तुझ्या पुढील जन्मात तुझी पत्नी होणार होती, परंतु तुला याच जन्मात आपली केलीस. विशिष्ट जन्माशी निगडीत असलेले धर्म फक्त त्याच जन्मापुरते नियोजित असतात. तू त्या मर्यादांचे उल्लंघन केलेस. पुढील जन्मी ते रजक दाम्पत्य राजा महाराजांना शोभेल असे सुख आणि वैभव उपभोगतील. तेव्हा तू नपुंसक म्हणून जन्माला येऊन त्या रजक पत्नीचा दास होऊन तुझ्या पूर्वकर्मांचे परिणाम भोगशील. आता या 3 वर्षात काही सत्कर्मे केल्यास तुला अन्नवस्त्राची काही कमी पडणार नाही. दुष्कर्मे केलीस तर नाना यातना भोगाव्या लागतील. तुझ्या कष्टांचा योग्य मोबदला देखील तुला मिळणार नाही. मरणाच्या दारात असून सुद्धा तुला माझ्याकडे घेऊन येणाऱ्या रविदासाच्या खात्यात तुझे सर्व पुण्य जाईल. त्या पुण्याचे फळ म्हणून तो माझी सेवा करेल. तू तत्काळ या पुण्यभूमीतून निघून जा. स्वामींच्या आदेशाप्रमाणे पंडित तिथून निघून गेला. रविदास मात्र आश्रमात राहून स्वामींची सेवा करू लागला. तो दररोज स्वामींचे कपडे धुणे, आश्रम आणि अंगण झाडून स्वच्छ करणे इत्यादी कामे मन लावून करीत असे. श्रीपाद प्रभू स्नानासाठी कृष्णा नदीवर जात असताना तो त्यांना साष्टांग नमस्कार घालीत असे आणि स्वामी त्याचा नमस्कार प्रसन्न मुद्रेने स्वीकारित असत. रविदासाला त्याच्या पित्याचे शब्द आठवले. त्यांनी रविदासाला सांगितले होते की श्रीपाद प्रभू सर्वव्यापी असल्याने त्यांच्या श्रीचरणी केलेला प्रत्येक नमस्कार 100 लोकांना केलेल्या नमस्काराचे फळ मिळवून देणार आहे. श्रीपाद प्रभूंनी तुझा नमस्कार स्वीकारल्यास तुला सद्भाग्य लाभेल. प्रभू त्याचा नमस्कार स्वीकारित तेव्हा त्याला आनंद होत असे. एकदा रविदास कृष्णा तीरी उभा होता.
त्यावेळी एका मोठ्या नावेत त्या गावातील राजा आपल्या लवाजम्यासह जलविहार करीत होता. रविदास टक लावून त्या राजाला निरखीत होता. त्याच्या मनात आले, आपल्यालाही राजाच्या घरी जन्म मिळाल्यास किती चांगले होईल. श्रीपाद स्वामी नदीत स्नानासाठी निघाले असता याच विषयावर चर्चा झाली. श्रीपाद स्वामींनी रविदासाला वर दिला की तू पुढच्या जन्मी विदुरा नगरीचाच म्हणजे सध्याचे बीदर विदुरा नगरीचा राजा होशील. त्यावेळी श्रीपाद स्वामी नरसिंह सरस्वतींच्या रूपात तुला दर्शन देतील. त्यांनी रविदासाकडे विलक्षण स्मित करून पाहिले. नंतर तिथेच रविदासाचे प्राण पंचतत्वात विलीन होणार असल्याचे त्याला समजले. माझ्या मनःचक्षूंपुढे घडणाऱ्या या अद्भुत घटनांमुळे मी आश्चर्यचकित झालो. मी माझ्या पूर्व अवस्थेत आल्यावर श्रीपाद प्रभूंनी माझ्याकडे बघून मधुर स्मित केले. क्षणोक्षणी लीलाविलास करणाऱ्या श्री सद्गुरूंची आपण किती स्तुती करावी. त्या दरम्यान काही स्त्रिया त्यांच्या आजारी सहचरांना घेऊन तिथे आल्या. काही आईवडील आपल्या कन्यांना योग्य वरप्राप्ती व्हावी या इच्छेने प्रभूंकडे येत. गुरुदेव सर्वांना प्रसाद म्हणून हळकुंडे वाटत असत. सर्व लोक प्रभूंचे दर्शन घेऊन अत्यंत आनंदाने परत जात. आम्ही सर्वजण बोलत असताना एक तरुण ब्राह्मण तिथे आला. त्याचे अंग धुळीने माखलेले होते. त्याचे नाव वल्लभेश्वर शर्मा असे होते. त्याचे गोत्र काश्यप असून तो आपस्तंभ शाखेचा होता. श्रीपाद प्रभूंनी त्याला आपल्या आत्मीयांची सविस्तर माहिती, त्यांचे क्षेमकुशल विचारले. सर्वज्ञानी श्रीपाद प्रभूंचा हा अतिशय आवडता छंद होता. माध्यान्ह भिक्षेसाठी अनेक लोकांनी विभिन्न अन्नपदार्थ आणले होते. तेवढ्यात स्वामींनी काहीतरी घेण्यासाठी आपला दिव्य हात वर केला आणि एक चांदीचे मोठे पात्र हातात घेतले. त्यात खीर भरलेली होती. तिथे जमलेल्या साऱ्या भक्तांना खीर वाटण्याची प्रभूंनी मला आज्ञा केली. परंतु ते भांडे अनेक लोकांना खीर देऊनही खीरीने भरलेलेच राहिले. शिष्यांनी आणलेली सर्व भिक्षा श्रीपाद प्रभूंनी कृष्णा नदीच्या पाण्यातील जलचरांना देण्याचा आदेश दिला. ते काम रविदासावर सोपविण्यात आले. नदीतील जीवजंतूंना सुद्धा स्वामींचा प्रसाद मिळत असे. श्रीपाद प्रभूंनी वल्लभेश्वराला त्यांच्याजवळ बसायला सांगितले. मी वल्लभेश्वराच्या जवळ बसलो. माझ्याबरोबर सुबण्णा शास्त्री नावाचा कन्नड ब्राह्मण बसला. एक गरीब ब्राह्मण आपल्या कन्येला सुयोग्य वर मिळावा यासाठी स्वामींना प्रार्थना करीत होता. प्रभू म्हणाले, मी असताना तुम्हाला काळजी कशाची आहे? जिथे पाप असते तिथे भय असते. हा वल्लभेश्वर शर्मा आला आहे ना, हा तुझा जावई आहे. सुब्बण्णा शास्त्री या विवाहाचे पौरोहित्य करतील. वल्लभेश्वराचे पितृपुरुष अत्यंत रागावलेले आहेत. जीवनात पितृजनांचा शाप हितकारक नसतो. श्रद्धाभाव आणि मंत्रोच्चारासह केलेले पिंडदान पितरांना पोचते, अन्य मार्गांनी ते पोचत नाही. त्यामुळे गरुड पुराणातील मंत्र उच्चारल्यानंतरच विवाहाचे मंत्र उच्चारावे. तसेच मंगलदायी वैवाहिक जीवनासाठी हळकुंड स्वीकारावे. आज तुम्हाला मिळालेला प्रसाद अत्यंत दुर्लभ आहे. पीठिकापुरममध्ये मल्लादी आणि वत्सवाई कुटुंबीय आणि श्री व्यंकटप्पय्या श्रेष्ठी यांनी माझ्या नैवेद्यासाठी खीर केली होती. तोच नैवेद्य तुम्हाला प्रसाद म्हणून दिलाय. या प्रसादाने ब्रह्मराक्षस महापिशाचादींच्या बाधेने पीडित असलेल्या लोकांची बाधा तत्काळ नाहीशी होईल.
दारिद्र्य आणि दुःखाने पीडित असलेल्या लोकांनी या प्रसादाचा स्वीकार केल्यास त्यांना संपदा आणि अभिवृद्धी लाभेल. हे दिव्य भाषण करताना प्रभूंच्या गालावर अश्रू ओघळले. अत्यंत सद्गदित कंठाने श्रीपाद स्वामी म्हणाले, मल्लादी, व्यंकटप्पा आणि वत्सवाई या तीन कुटुंबांशी असलेला माझा ऋणानुबंध कालातीत आहे. त्यांच्या वात्सल्य भक्तीमुळे मी त्यांचा अंकित होतो. मी सूक्ष्म रूपात त्यांच्या स्वयंपाकघरात जाऊन तिथे काही खायला मिळते का ते पाहतो आणि मिळाल्यास यथेच्छ भोजन करतो. जो कोणी वात्सल्य भावाने माझी सेवा करतो त्यांच्या घरासमोर मी बाल्य स्वरूपात संचार करतो. माझ्या पावलांचा सुमधुर पदध्वनी माझ्या भक्तांच्या हृदयात प्रतिध्वनित होतो. कुरुगड्डी गावात रात्रीच्या वेळी माझ्या संमतीशिवाय कोणी राहू शकत नाही. यक्षिणी, ब्रह्मराक्षस आणि महापिशाच हे महाआरतीच्या वेळेस मुक्तीसाठी आक्रोश करतात. आपल्या कृपेने मी त्यांची त्या पिशाच योनीतून सुटका करून नवीन देह त्यांना मिळवून देतो. देवता, गंधर्व, यक्ष, अदृश्य शक्ती यासारखे उच्च पदास पोचलेले जीव माझ्या दर्शनासाठी येतात. महासिद्ध, महायोगी, तपस्वी महापुरुष माझे दर्शन, माझा स्पर्श आणि माझ्याबरोबर संभाषणाचे भाग्य लाभावे अशी इच्छा मनात धरून अनेक कष्ट सहन करीत माझ्याकडे येतात. तुम्ही आता आनंदाने नदी पार करा, माझ्या आदेशाचे पालन झालेच पाहिजे, ही प्रभूंची आज्ञा होती. आम्ही नदी पार करून नदीच्या काठावर असलेल्या एका गावात जाऊन पोचलो. त्या कन्येच्या पित्याच्या घरी वधूवरांना बसवून सुब्बण्णा शास्त्री मंत्र म्हणत होते. शास्त्रींना विवाह संस्कारांचे मंत्र येत होते, पण अंतिम संस्कारांच्या मंत्रांची त्यांना माहिती नव्हती. श्रीपाद प्रभूंचे ध्यान करून सुब्बण्णा शास्त्री ब्राह्मणाच्या स्थानावर जाऊन बसले. त्यांच्या मुखातून आपोआप मंत्रोच्चार होऊ लागले. त्यांचे त्यांनाच आश्चर्य वाटले. याप्रमाणे मंत्रोच्चाराचा विधी होऊन वधूवरांचा विवाह संपन्न झाला. कन्येचा पिता निर्धन आणि होणारा पतीही निर्धन असल्यामुळे त्याने मंगळसूत्राऐवजी हळकुंड दोऱ्याने बांधून वधूच्या गळ्यात घातले. विवाहासाठी आलेले ब्राह्मण संप्रदायाच्या विधीप्रमाणे विवाह न झाल्यामुळे निंदा करीत लग्न मंडपातून निघून गेले. वल्लभेश्वराला आईवडील नव्हते. वधूसह तिचे आईवडील, पुरोहित आणि मी असे 5 लोकच लग्नाला उपस्थित होतो. विवाहानंतर नवदाम्पत्यासह आम्ही श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी गेलो. श्रीपाद स्वामींनी आम्हाला आशीर्वाद देऊन आनंद व्यक्त केला आणि आम्हाला थोडा वेळ ध्यानधारणा करण्याची आज्ञा केली. ध्यानास बसताच मला वल्लभेश्वराचे भविष्य दिसले. वल्लभेश्वर हळदीचा व्यापारी झाला होता. त्याने व्यापारातून मिळणाऱ्या नफ्याचा काही भाग वेगळा ठेवून त्याचा उपयोग कुरवपुरात सहस्र ब्राह्मण भोजन करण्याचा नवस केला होता. परंतु तो संकल्प पूर्ण करण्यास तो विलंब लावित होता. दरम्यान श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपूर क्षेत्री अंतर्धान पावले. ते गुप्त रूपात संचार करीत होते. कुरवपूर क्षेत्री प्रभूंच्या फक्त पादुका होत्या.
वल्लभेश्वर धन घेऊन कुरवपूरला येण्यासाठी निघाला. मार्गात त्याला 4 चोर वाटसरूंच्या वेशात भेटले. त्या चोरांनी वल्लभेश्वराचा वध केला. त्याचा शिरच्छेद होत असताना त्यांनी श्रीपाद प्रभूंचे स्मरण केले. तेव्हा श्रीपाद प्रभू तिथे त्रिशूलधारी यतींच्या वेशात प्रगट झाले. त्यांनी 3 चोरांना आपल्या त्रिशूळाने मारून टाकले. चौथा चोर घाबरून त्यांना शरण आला आणि म्हणाला की त्याने चौर्यकर्म कधीही केलेले नाही. ते 3 चोर त्याला रस्त्यात भेटले आणि त्यांच्या बोलण्याने भुरळून जाऊन त्याने त्या चोरांशी हातमिळवणी केली. आता त्याला पश्चाताप झाला होता आणि तो प्रभूंना त्याचे रक्षण करण्यासाठी विनवित होता. दयावंत प्रभूंनी त्या चौथ्या चोराला अभयदान देऊन विभूती दिली आणि वल्लभेश्वराचे शिर त्याच्या धडास जोडून त्यावरती विभूती लावण्यास त्या चोराला सांगितले. श्रीपाद प्रभूंच्या अमृतदृष्टीने वल्लभेश्वराला नवजीवन प्राप्त झाले. वल्लभेश्वराला त्या चोराकडून घडलेला सारा प्रकार कळला. त्याच्या आश्चर्याला आणि आनंदाला सीमाच राहिली नाही. श्रीपाद प्रभूंच्या प्रत्यक्ष दर्शनाचे भाग्य न लाभल्यामुळे त्याला फार वाईट वाटले. वल्लभेश्वराला आपली चूक कळून आली. खरे पाहता सहस्र ब्राह्मणांना भोजन देण्यास तो फार पूर्वीपासून समर्थ होता. त्या विशिष्ट क्षणी तर तो 4 सहस्र ब्राह्मणांना सुद्धा भोजन देण्यास समर्थ होता. या अक्षम्य दिरंगाईमुळे त्याच्यावर अनेक आपत्ती आल्या. त्याची भरपाई करण्यासाठी त्याने 1,000 ब्राह्मणांऐवजी 4,000 ब्राह्मणांच्या भोजनाची व्यवस्था केली. श्रीपाद स्वामींचे विराट स्वरूप. थोड्या वेळानंतर श्रीपाद प्रभूंनी आम्हाला डोळे उघडण्याची आज्ञा केली. ते म्हणाले, माझ्या उपस्थितीत कोणतेही कार्य अकारण होत नाही. सृष्टीचे विधान चित्र विचित्र आहे. निर्गुण निराकार असलेला मी तुमच्यासाठी साकार रूपात अवतरलो आहे, हे एक आश्चर्य आहे. मी परिमित व अवधूत नसूनही तुम्हाला मी परिमित आणि अवधूत असल्याचा भास होतो आणि तुमच्या अनुभवासही येते. सर्व शक्ती माझ्या स्वाधीन आहेत. या अनंत कोटी ब्रह्मांडाच्या प्रत्येक अणुरेणूत मीच भरून राहिलो आहे. या अणुरेणूंना एकत्र करून ठेवणारा संकल्प स्वरूप मीच आहे. या अणुरेणूंना विभक्त करून नूतन सृष्टी निर्माण करण्यासाठी जी स्थिती आवश्यक असते त्यासाठी प्रलय काळ साधणारा असा रुद्ररूपही मीच आहे. ज्ञान आणि अज्ञान याचा तुम्हाला बोध करून जीवनात मायेच्या बंधनात सर्वांना बंदिस्त करणाराही मीच आहे. जेव्हा जेव्हा एखादा भक्त आर्त होऊन माझी प्रार्थना करतो आणि मला सहाय्यासाठी बोलावतो तेव्हा तेव्हा मी सहस्र बाहूंनी त्याचे रक्षण करतो. हे माझे अनादि तत्वही मीच आहे. प्रत्येक जीव मात्रात व्यापून असलेला मी तो खरा मीच आहे. माझ्यासारख्या व्यक्तीमध्ये शक्ती, सर्वज्ञता, सर्वांतर्यामित्व दिसत नसेल तर ते आश्चर्य करण्यासारखे आहे. तुम्हाला याचा अनुभव घेऊन तुम्ही मला व्यक्त रूपात पाहिले तर त्यात आश्चर्य वाटण्याजोगे काही आहे का?
परब्रह्म स्वरूप असलेले श्रीपाद प्रभू अशा प्रकारे आम्हाला समजावून सांगत असताना कुठून तरी घंटानाद ऐकू आला. ती घंटा प्रभूंच्या पवित्र चरणांपाशी खाली ठेवलेली दिसली आणि आम्ही सर्व आश्चर्यकारक मनस्थितीत असताना काही क्षणातच ती अदृश्य झाली. श्रीपाद प्रभूंची स्त्रियांसाठी मातृभावना. श्रीपाद प्रभू म्हणाले, श्रीपाद श्रीवल्लभांचा हा अवतार तत्काळ फळ देणारा महान अवतार आहे. माझे नामस्मरण केल्याशिवाय कोणताच अवधूत पूर्ण सिद्धी प्राप्त करू शकत नाही, योग सिद्धीतले अडथळे पार करू शकत नाही. हे वल्लभेशा, ऐक, तुझे आईवडील तुझ्या बालपणी कसे निवर्तले आणि तुझ्या चार काकांमुळे तुझ्यावर कशी अनेक संकटे कोसळली आणि त्यांनी तुझी सर्व संपत्ती हिरावून घेऊन तुला कसे भिकारी केले हे आम्हाला ज्ञात आहे. त्या नातेवाईकांची मुले देखील तुझ्याशी वैरभावाने वागतात हे आम्ही जाणतो. मृत्यूनंतर तुझे काका चोर म्हणून जन्म घेतील. तू धन घेऊन कुरुगड्डीस येत असताना ते तुझे धन लुटायचा कट करतील, पण तू माझे स्मरण केल्यास मी तिथे प्रगट होऊन माझ्या त्रिशूळाने 3 चोरांचा वध करीन. चौथ्या चोराचा दोष अत्यल्प असल्याने त्याला मी सोडून देईन. श्रीपाद प्रभूंचे हे बोलणे ऐकून वल्लभेश्वराच्या पत्नीच्या डोळ्यात पाणी आले. ते पाहून श्रीपाद प्रभू म्हणाले, हे माते, प्रत्येक स्त्रीमध्ये आम्हाला आमची जन्मदात्री अखंड सौभाग्यवती सुमती महाराणीच दिसते. त्या महान मातेच्या कुशीत आम्ही सदैव बालकच असतो. तू दुःखी होऊ नकोस. मी दिलेले हळकुंड तू जपून ठेव. तुला त्या हळकुंडातच सर्व मांगल्य लाभेल. तू अखंड सौभाग्यवती राहशील. आमचे वचन म्हणजे काळ्या दगडावरील रेषेप्रमाणे अटळ आहे. सृष्टीतील कोणतीच शक्ती ते बदलू शकत नाही. मला गायत्री मंत्राचा उपदेश करणारे माझे प्रथम गुरु माझे पिताच असून त्यांचे नाव चिरकाळ टिकून राहावे अशी माझी इच्छा आहे. पुढील अवतारात नरसिंह या नावाबरोबर सरस्वती नाव जोडून नरसिंह सरस्वती असे नाव मला लाभणार आहे. आमचे आजोबा श्री बापन्नाचार्युलू यांचे नाव सुद्धा अजरामर करण्याची माझी इच्छा आहे. नृसिंह सरस्वती अवतारात माझे रूप माझ्या आजोबांसारखेच असेल. माझे आजोबा माझे दुसरे गुरु होत. आम्ही त्यांच्याकडे वेदशास्त्राचा अभ्यास केला आहे. तुम्ही आता पाहिलेली घंटा एकेकाळी माझ्या आजोबांच्या घरात होती. माझ्या संकल्पाने ती अनेक प्रदेशांमध्ये फिरून साधकांना आशीर्वाद देईल. ती पृथ्वीच्या पृष्ठभागांबरोबरच पृथ्वीच्या खालील भागातही संचार करेल. हे शंकरभट्टा, तू रचलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतातील जय संख्यारूप हा 18वा अध्याय आहे. हे चरित्रामृत जेव्हा पीठिकापुरमला पोहोचेल त्यावेळी ती घंटा पीठिकापुरमला परत येईल. ही घंटा अनेक आकार घेऊन, अनेक आकार बदलून माझ्या संकल्पानुसार पुन्हा इथे आली आहे. माझ्या आजोबांच्या घरात माझ्या महासंस्थानाची स्थापना होईल. आमच्या प्रेमाची खूण म्हणून ही निनादणारी घंटा आम्ही पीठिकापुरमला पाठवू. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. 18वा अध्याय 18वा समाप्त.